मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. महाराष्ट्राच्या विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक ही अनेक अर्थानं गाजली. या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक राजकीय विश्लेषकांचा अंदाज होता की महाविकास आघाडीला सहज बहुमत मिळेल. काहींचा अंदाज असा होता की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये घमासान लढाई होईल आणि थोड्याफार फरकानं जो कोणी निवडून येईल तो निवडून येईल, परंतु महाराष्ट्रामध्ये महायुतीला भरघोस यश मिळेल आणि महाविकास आघाडी पन्नास साठ विधानसभा सदस्यांमध्ये सिमटली जाईल असं घडेल असं कोणालाही वाटत नव्हतं. प्रत्यक्षात तसा प्रकार घडला. राहुल गांधींनी एक पत्रकार परिषद घेतली आणि निवडणूक आयोगाच्या संपूर्ण भूमिकेबद्दल अनेक आक्षेप घेतले. या पत्रकार परिषदेत बोलताना राहुलजी असं म्हणाले की मध्य प्रदेश आणि राजस्थानमधल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आम्हाला निवडणुकीत काहीतरी गडबड होतो आहे, गड घोटाळा होतो आहे अशा प्रकारची जाणीव झाली. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत आमची खात्रीच झाली की निवडणूक आयोग जो आहे तो निवडणुकीमध्ये घोटाळा करताय, मतचोरी करताय आणि त्यामुळं निवडणुकीचे निकाल आम्हाला जसं वाटतंय त्यापेक्षा प्रत्यक्षात वेगळे येत आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्याला आणि कार्यकर्त्याला ग्राउंडवर काय होतं हे माहिती असतं, मतदानांचा कर कुठं झालेला आहे हे समजत असतं. अशा वेळी अतिशय विपरीत आणि अनपेक्षित निकाल पुढे येत असतील तर तो राजकीय पक्षाचा नेता कार्यकर्ता जो तो विचार करायला लागतो. राहुल गांधींच्या बाबतीत असंच घडलं. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल हा राहुल गांधी यांना विचार करायला भाग पाडणारा ठरला. राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेनंतर राहुल गांधींनी बिहारमध्ये जे ते एक जन आंदोलन उभं केलेलं आहे, या जन आंदोलनामध्ये आमचं मत आम्ही कोणाला चोरी करू देणार नाही अशा प्रकारची भाषा राहुल गांधी बोलतायत. तेजस्वी यादव त्यांच्यासोबत आहेत, अनेक विरोधी पक्षाचे नेते हे राहुल गांधींना साथ देत आहेत आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये मत चोरी आम्ही होऊ देणार नाही, मत चोरांनो गाडी सोडा, मत चोरांनो सत्ता सोडा अशा प्रकारच्या घोषणा ज्या घोषणांनी बिहार दुमदुमून निघालेला आहे. संसदेमध्येही याचे पडसाद आणि याची चुणूक आपल्याला बघायला मिळालेली आहे. बिहारमधल्या एका भाषणात राहुल गांधींनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मत चोरी करून सरकार का आणलं गेलं या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे. लाखो करोडो कोटी रुपयांची जमीन, विशेषतः धारावीतली जमीन ही अदानीच्या खशात घालायची होती, त्यासाठी महाराष्ट्रामध्ये मतचोरी करून सत्ता जी आहे ती महायुतीला दिली गेली असा स्पष्ट आरोप राहुल गांधींनी केला. राहुल गांधींच्या या आरोपाला उत्तर द्यायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे आले नाहीत. अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांनी या प्रश्नांची उत्तरं द्यायला सुरुवात केलेली नाही किंवा देशाचे सर्वोच्च प्रमुख म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघामध्ये अत्यंत चुकीचे किंबहुना अनाकलनीय निकाल आले असं लोकांच्या लक्षात आलं. अनेक मतदारसंघामध्ये पारंपरिक काम करणारे राजकीय नेते जे आहेत, दिग्गज राजकीय नेते पडले की जे पडतील असं कोणाला वाटत नव्हतं. स्वतः राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या संगमनेर या विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख केला आणि सांगितलं की बाळासाहेब थोरात या मतदारसंघात सातपेक्षा अधिक वेळा निवडून आलेले आहेत. बाळासाहेब थोरातांचा पराभव करणं अवघड आहे. अशा परिस्थितीत बाळासाहेब थोरात पडतात ही गोष्ट संशयास्पद आहे. अनेक मतदारसंघातली अशी अवस्था अवस्था आहे. शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि शरद पवारांनी या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या काही विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख करून रान उठवायला सुरुवात केलेली आहे. शिरूर मतदारसंघामध्ये बोगस मतदारांची नोंदणी झाली असल्याचं दाखवलं गेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात पंधरा हजार ते वीस हजार मतदारांची नावं लावली गेलेली आहेत किंवा मतदारांची चोरी झालेली आहे. नुसते असे आरोप करून महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला थांबता येणार नाही. त्यांना खरी वस्तुस्थिती दाखवावी लागेल. त्यांना महाराष्ट्रात नेमकं काय झालं आहे याचा अभ्यास करावा लागेल आणि त्याचा डाटा सर्वसामान्य माणसांसमोर ठेवावा लागेल. दोन हजार चोवीसला भारताच्या लोकसभेची निवडणूक झाली. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला प्रचंड बहुमत मिळालं. महाविकास आघाडीच्या बाजूने एक मोठी लाट होती. ही लाट जी आहे ती पाच सहा महिन्याच्या काळात ओसरणं शक्य आहे का हा प्रश्न राजकीय अभ्यासकांना आहे. ही लाट खरोखरच ओसरली का याच्याबद्दल राजकीय अभ्यासक जे आहेत ते वेगवेगळे प्रश्न विचारतायत. ही लाट उसरलेली नव्हती. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वातावरण अतिशय चांगलं होतं. महाविकास आघाडीनं दिलेले उमेदवार हे सुद्धा अतिशय सक्षम होते. हे सगळं असताना सुद्धा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं, शरद पवारांच्या पक्षानं राहुल गांधींच्या अगोदर इथं अभ्यास करायला पाहिजे होता, जनआंदोलन उभं करायला पाहिजे होतं. मतदानाच्या आकडेवारीपासून टक्केवारीपर्यंत सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून या संदर्भामध्ये काही रिपोर्ट जे आहेत ते लोकांसमोर मांडायला हवे होते. तिस्ता सेटलवाड या सामाजिक कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकाच्या संदर्भात अभ्यास करून काही आकडेवारी समोर ठेवलेली आहे आणि अकरा आक्षेप या निवडणुकीच्या निकालाच्या संदर्भात घेतलेले आहेत. या अकरा आक्षेपांचा विचार करत असताना महाराष्ट्रातली महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही निपक्षपातीपणानं झालेली नाही असा सगळ्यात मोठा आरोप जो आहे तो केला गेलेला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालांबद्दल अनेकांना आक्षेप आहेत. लाडक्या बहीण योजनेमुळे महाराष्ट्रामध्ये महायुती सत्तेत आली असं एक प्रेपोजिशन जे आहे ते गोदी मीडियाच्या पत्रकारांनी तयार केलं. त्याला बळ देण्याचं काम एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलं असलं तरी ते खरं नव्हे. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विरोधात फार मोठी लाट होती. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण होतं. अशा परिस्थितीमध्ये हे विपरीत का घडलं, हे विपरीत का घडलं याचं कारण राहुल गांधी हे फार वेगळं देत आहेत, परंतु त्याबद्दलची टक्केवारी, त्याबद्दलची आकडेवारी जी आहे ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर घेऊन जाण्याची जबाबदारी जी आहे ते महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची होती. शरद पवारांनी त्याला सुरुवात केलेली आहे. खरं पाहता ही सुरुवात उत्तम जानकरांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघात काही आक्षेप घेतले त्याचवेळी व्हायला हवी होती, मात्र त्यावेळी ही सुरुवात होऊ शकली नाही. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या विविध मतदारसंघाचं आकलन करून घेऊन त्यातली आकडेवारी आणि टक्केवारी पाहून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं मतचोरी झालेली आहे हे समोर येणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या सगळ्या विरोधी पक्षांना हे आव्हान स्वीकारावं लागेल. या आव्हानाचा स्वीकार करून लढाई लढावी लागेल. एक जनआंदोलन द्यावं उभं करावं लागेल. महाराष्ट्रातलं सरकार, सध्याचं सरकार हे मतचोरी करून सत्तेवर आलेलं नाही हे दाखवण्याची जबाबदारी ही या निमित्तानं जी आहे ती देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकार्यांची आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिकपणाने लढलो आणि जिंकलो हे सांगण्याचं काम आता त्यांना करावं लागेल. हे त्यांना सप्रमाण दाखवावं लागेल. एकनाथ शिंदेसारखं लोकसभेला आमचा पराभव झाला, आम्ही काही बोललो का? अजितदादांसारखं लोकसभेचा निकाल जसा आम्ही स्वीकारला तसा विधानसभेचा निकाल तुम्ही स्वीकारा. असली गमतीशीर भाषा बोलून जे आहे ते उपयोग होणार नाही. शिरूर मतदारसंघातल्या बोगस मतदारांची नोंदणी कोणी केली आणि ती कशी केली याचं उत्तर द्यावं लागेल. अनेक विधानसभा मतदारसंघात असा प्रकार घडला असेल तर निवडणूक आयोगानं कोणासाठी काम केलेलं आहे याही गोष्टी समोर याव्या लागतील. या गोष्टी काही दिवसात समोर येतील. परंतु दोन हजार चोवीसची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही सर्वार्थानं वेगळी राहिली, सर्वार्थानं लक्षणीय राहिली. या निवडणुकीच्या निमित्तानं राहुल गांधींना विचार करायला भाग पाडलं आणि राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामुळं मतचोरी होती आहे असा निष्कर्ष जर काढला असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी जागं झालं पाहिजे. जे जे उमेदवार निवडणुकीत पडलेले आहेत त्यांनी त्यांनी स्वतःच्या मतदारसंघातल्या मतदार याद्या तपासल्या पाहिजेत, त्या बरोबर आहेत की चूक आहेत हे बघितलं पाहिजे, त्यातले दोष दूर केले पाहिजेत. महाराष्ट्रापुरते मतदार याद्या ज्या आहेत त्या व्यवस्थित करून महाराष्ट्राच्या विधानसभेची, लोकसभेची किंवा सार्वजनिक संस्थांमधली कोणतीही निवडणूक जी आहे ती यापुढच्या काळात अधिक चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेनं सजग राहण्याची वेळ आलेली आहे. ती जबाबदारी महाराष्ट्रातली जनता घेईल, महाराष्ट्रातल्या सार्वजनिक संस्था घेतील आणि महाराष्ट्रातले राजकारणी हे सुद्धा निवडणूक आयोगाला सहकार्य करून महाराष्ट्रातल्या मतदार याद्या सुस्थितीत आणण्याचा प्रयत्न करतील. कोणा उद्योजकाच्या आहारी न जाता महाराष्ट्रातल्या मतदारांचा मतदानाचा अधिकार हिरावून घेतला जाणार नाही याची काळजी आपण या निमित्तानं घेऊया. जय भवानी, जय शिवाजी.